चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
1 2 3 तो बघू. 4 5 6 सोन्याचे आहेत का हो?
सोन्याच्या नाही तर माझ्या इथं.
जय जपा जय जपा जय नारो माझा नारो, नारो कुठे गेला? नारो तुझी गोळीच म्हणतो मारो नारो ए नारो नारो.
अहो आई काय म्हणली माहितीये का, तू आमरसन चपाती लई भारी करते, ह्यावेळेस तू आमरसन चपातीच कर, मटन बिटन काय होतच राहतंय.
अरे वा अरे वा, म्हणजे स्वतःच्या आई आल्यावर आमरस चपाती, आणि आमचा त्या दिवशी मावास भाऊ काय आला, बेसन भाकर वाढली त्याला.
अगं बया, तरी म्हणलं अजून कसा पुळका येईना. अहो तुमचं खानदान आणि तुमची माणसं निवड थडक्लास आहे ती.
चल बाबा चल चल, नीट माकडागत नको उड्या मारू. चल हा चल पलीकडं. हा चिप्स चिप्स बापाची पेंडच आहे ना माझ्यापाशी.
पंजाबी तलका
असा तडाखा दिल नाही.
तू खुश आहेस ना?
मी काय अख्खं गाव खुश आहे तुमच्यावर.
हा, गावाचा काय संबंध?
अहो तुम्ही रोड केलाय तो गावासाठी.
एक नंबर रस्ता केलाय.
एक नंबर रस्ता केलाय. बावळट.
नाही नाही,
अरे रस्ता केलाय कोणी? अरे आपल्या दुश्मनाने रस्ता केलाय तर तात्याने केलाय.
हा केलाय की.
एक
नंबर दोन नंबर कंबरच म्हणून
असू दे असू दे.
शेवट असं करा 105 द्या.
105? अहो नाही हो, 100 दिले बायकोनी. धरा करा लवकर.
अरे बापरे, अरे बापरे, गलगले आलेत, कुठं आलेत? अरे बापरे गलगले, बसा, नमस्कार, या या या, नका येऊ, या या, नका आओ गलगले बसा.
शुभ मंगल झाल्यावर मंगला बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ
ह्या वयात पण शुभमंगल करायचं तुला. शुभमंगल झाल्यावर मंगलानं बांधू खंडाळ्या घाटात बंगला. हाय चाब्या तू. हा
काय चालवलं पिशवीत? पिशवीत आपले आंबे घेतले. आता सासूबाई येणार आहे, म्हणलं जरा आमरसान चपाती करावं तिला.
मटन बिटन करावं, आमरस सासूबाई येणार आहे म्हणल्यावर. आहे काय आमरस कुठं करतो?
अहो मटन ती सारखीच खाती, मटन खाऊन खाऊन बोकडा सारखी झाली.
तर मी काय म्हणतो, तू आमरस करून कोया कुठे फेकणार आहे?
कोया त्या आमच्या घराच्या मागच्या साईडला, ते बायकोने जरा साबण आणायला लावला होता.
तिकडे जाऊन त्या कोया.
हा
10 वाला द्या बरं एखादा.
साबण पण आणून दे, कपडे पण धू.
नाही नाही नाही, ते मस्करी करतात ते. मी कुठे कपडे धुतोय मोहन ताई.
बघ रस्ता निघाला काय बघ.
अयो सासूबाई काय म्हणून आता
काय म्हणेल?
सासूला अशा खाऊ घालायची की सासू ढांडळीच पाहिजे.
होय आय टायगरची बायको, अगं बायो, भांडणं झाली का काय दोघांची? ऐक, भांडणं झाली ना तर तू माघार नाही घ्यायची, तू ह्याला तुडवायचं, मी कशी सदाला तुडवते.
हायला शिव ना, तू त्या कुत्रीला पण नवरा धाका ठेवायला शिकवते का?
अहो कुत्री असू द्या नाहीतर माणूस, नवरा हा प्राणी नेहमी धाकातच ठेवला पाहिजे.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.